भंगारातील 'त्या' शिवशाही बस अखेर हटवण्यात आल्या. स्वारगेट बस स्थानकातील गुन्हेगारांचा अड्डा आता उद्ध्वस्त करण्यात आलाय. Jai Maharashtra वृत्तवाहिनीकडून शिवशाही बसमधल्या गैरप्रकाराचा पर्दाफाश करण्यात आला होता. स्वारगेट स्थानकात सात वर्षांपासून भंगारात काढलेल्या बस अखेर एसटी प्रशासनानं हटवल्यात. क्रेनच्या सहाय्यानं या बस हटवण्यात आल्या असून लवकरच त्यांची विल्हेवाट देखील लावली जाणार आहे. यामुळे स्वारगेट बस स्थानकातील गुन्हेगारांचा अड्डा काही काळासाठी तरी आता उद्ध्वस्त झालाय. मात्र त्यांचा वावर रोखणं हे एसटी प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे. या ठिकाणी असणाऱ्या बसेसची अवस्था Jai Maharashtra वृत्तवाहिनीनं सगळ्यात पहिल्यांदा दाखवली होती. आता पूर्णतः ही जागा मोकळी करण्यात आली असून सर्व बसेस बाजूला काढण्यात आलेल्या आहेत. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
शिवशाही बसेसचा बाजार जो आहे तो पाहायला मिळतो. या सगळ्या शिवशाही बसेस ज्या ठिकाणी अतिशय वाईट गोष्टी चालायच्या त्या शिवशाही बसेस हलवण्याचं काम आता एस टी महामंडळाने हाती घेतलेलं आहे. या शिवशाही बसला अक्षरशः हे करून दुसऱ्या बसने ओढून जे आहे ते घेऊन जातलं चित्र पाहायला मिळतंय. कारण का या सगळ्या बसेसमध्ये लॉजिंग उघडलंय का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला होता. आणि ह्या शिवशाही बसेसचा हा सगळा आपल्या आतमधला आपण भाग पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये वाईट प्रकार जे आहेत ते चालायचे अशी टीका गेल्या काही दिवसांपासून होत होती. त्यामुळे आता ह्या शिवशाही बसेस ज्या आहेत त्या या ठिकाणाहून सध्या हलवल्या जात आहेत. या शिवशाही बसेसमध्ये अतिशय वाईट कामं जी आहेत ती व्हायची अशा प्रकारचं मत जे आहे ते अनेकांनी व्यक्त केलं. या शिवशाही बसेसमध्ये ज्यावेळेस आपण पाहिलं त्यावेळेस अक्षरशः चे सगळा ढीग जो आहे तो पडलेला होता. काही महिलांची अंतर्वस्त्र पडलेली होती, कपडे पडलेले होते आणि आता या सगळ्या बसेस ज्या आहेत त्या हलवल्या जात आहेत. विविध मान्यवर मंत्री जे आहेत ते आता स्वारगेट डेपोला भेट द्यायला येतात आणि या सगळ्या बसेसच्या माध्यमातून स्वारगेटमध्ये नेमकं चालतं काय हा प्रश्न जो आहे तो मागील काही दिवसांपासून सगळ्यांना पडलेला होता. परंतु सध्या या बसेस तिथून हलवण्याचं कामकाज जे आहे ते सुरू झालेलं आहे. कारण या बसेसमुळे मोठं गोंधळाचं वातावरण मागील काही दिवसांपासून सुरू झालेलं होतं. त्यामुळे आता नेमकं या सगळ्या बसेसचं काय केलं जाणार आणि या बसेस घेऊन कुठे जाणार आणि या बसेसचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.